नमस्कार मंडळी, मी सोनाली राहुल पाटील स्वागत करते तुमचं आपल्याच लाडक्या माऊली Of Duggu Bunny या चॅनलमध्ये. आणि आज आहे बाप्पाचं विसर्जन. तर माझ्या माहेरच्या गणपतीच्या बाप्पाचं जे विसर्जन आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यासाठी इथे सगळे नैवेद्य तयार केलेले आहेत. आईकडे पाच नैवेद्य बनवतात, तर हे ते पाच नैवेद्य आहे. ज्या दिवशी बाप्पाचं विसर्जन असतं तर तुम्ही तुमच्याही घरातला हा अनुभव घेतला असेल तर बाप्पाचे डोळे खूप पाणावलेले असतात. आणि या मूर्तीत पण तुम्ही बघू शकता बाप्पाचा चेहरा देखील उतरलेला वाटतो. तर आम्ही चाललो आहे बाप्पाच्या विसर्जनासाठी आणि त्या अगोदर आम्ही करणार आहे घरात आरती. तर आमच्या घरातली आरती देखील तुम्हाला आम्ही दाखवतो.
लवकवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय वाचे उच्चारी, प्रभू टिळक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावाती ओवाळू, कर्पूर गौरा, जय देव जय देव.
दुर्गे दुर्घट
हारी तुझविन संसारी,
अनाथ नाथे
अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पड.
गजानन तुझा मला छंद, गजानन तुझा मला छंद,
भारी हळूहळू चाला मुखाने
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
Bappa Bappa Ganpati Bappa Morya रे
Morya, Morya, Bappa Morya रे, मोरया रे Bappa मोरया रे. गणपती Bappa मंगल मूर्ती.
अर्धा लाडू फुटला,
गणपती Bappa उठला.
तर आता आम्ही आलो आहे मम्मीच्या गणपती बाप्पाचं विसर्जन करायला आणि मागे बघू शकता खूप सुंदर वडनेर भैरव नाशिक येथे पण विसर्जनाच्या तुम्हाला सुख सुविधा उपलब्ध आहेत. हे देवळाली रोडला आहे, देवळाली कॅम्पकडे येताना हा रोड आहे आणि वडनेरची नदी म्हणून या नदीला म्हटलं जातं. तर मागे बघू शकता भरपूर मोठी नदी आहे. पण डुगू इकडे ये. हां,
आणि नदीवरती पण छानपैकी आम्ही आरती केली. आणि आता तुम्हाला इथे एक गोष्ट दाखवते की बाप्पाचे डोळे बघा तुम्ही, अक्षरशः बाप्पाच्या डोळ्यांमध्ये पाणी आलेलं आहे. आणि विसर्जन करताना हा अनुभव बऱ्याचदा येतो.
गणपती Bappa जाणार आहे आता आपले, का बरं?
का बरं नाही जायला लावायचं?
बाप्पाला सोडताना जसा मोठ्यांना त्रास होतो तसं छोट्यांनाही त्रास होतो. इथे तुम्ही बघू शकता Bunny अक्षरशः बाप्पाला धरूनच बसला आहे आणि सारखा एकच गोष्ट म्हणतोय की बाप्पाला पाण्यात नाही टाकायचं, आपल्या घरातच राहू द्या. तर या लहान मुलांच्या भावना असतात, पण आपण तसं करू शकत नाही, कारण आठ दिवसात जेवढी पूजा आपल्याकडनं देवाची होते, बाप्पाची होते, तेवढी पूर्ण वर्षभरात होत नाही. आणि इथे तुम्हाला मी क्लोज कॅमेरा करून दाखवते, बघू शकले तर तुम्हीही बघा. हे बघा बाप्पाचे डोळे, अक्षरशः बाप्पाच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे. आणि म्हणजे म्हणतात ना, शेवटी श्रद्धा महत्त्वाची, ज्याचा त्याचा एक्सपिरियन्स असतो, ज्याचा त्याचा भाव असतो. आणि आम्हाला ही अनुभूती कायमच आणि दरवर्षीच येते की Bappa जाताना त्याचा चेहरा उतरलेला असतो. आणि फायनली आमचे Bappa चाललेले आहे. तर गणपती Bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, Bappa गेले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
ला आंबाला नाही झोपायचं.
आणि अशा पद्धतीने माझ्या माहेरच्या बाप्पाचे विसर्जन झालेले आहे. आणि त्या विसर्जनासोबत Bappa सगळ्यांचे दुःख दारिद्र्य घेऊन जाओ, विघ्नहर्ता सगळ्यांचे दुःख हरण करो अशी बाप्पाला प्रार्थना. आणि नेहमीप्रमाणे जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.